devendrafadnavis हे उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. उद्या हा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडतोय आणि सध्या devendrafadnavis यांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते राज्यभरात जल्लोष करताना पाहायला मिळतात. devendrafadnavis हे मुख्यमंत्री होणार आहेत हे आता कन्फर्म झालंय. मात्र पुणेकरांच्या त्यांच्याकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत हे मी आज जाणून घेणार आहे काही पुणेकर नागरिकांकडूनच. तर त्यांना आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की काय नेमकं devendrafadnavis यांच्याविषयी त्यांना वाटतंय. काका, मला सांगा, devendrafadnavis मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, तुमच्या पुणेकर म्हणून अपेक्षा काय आहेत?
मॅडम, आमची अपेक्षा अशी आहे की जशी आता 5 वर्षात प्रगती झाली त्या दुपटीने प्रगती व्हावी पुण्याची devendrafadnavis नेतृत्वामध्ये.
काय विकास व्हावा आणखी असं वाटतं?
ट्रॅफिक आहे, मेट्रोचं आहे, अजून वेगवेगळे प्रकल्प असतील ते पुण्यामध्ये चांगल्या प्रकारामध्ये यावे. हो, नक्की 100%.
ते करतील असं वाटतं का?
विकासाचं कार्य तर चालूच आहे, अजून विकास व्हावा, रस्ते, नंतर नोकऱ्या ते मिळायला पाहिजे, एवढीच अपेक्षा, बाकी काय.
पुण्यात काय अजून स्कोप आहे विकासासाठी
बाग आहे, मेट्रोचा विकास चालू आहे, नंतर महागाई कमी व्हायला पाहिजे थोडी, रोजगारी वाढली पाहिजे, एवढीच अपेक्षा, बाकी काय.
असं वाटतं? फडणवीसांच्या कार्यकाळात हे होईल असं वाटतं?
होईल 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 होईल, 100% होईल.
तुम्हाला काय वाटतं, पुणेकर म्हणून आता मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे?
मुख्यमंत्र्यांनी कायमच पुण्याला सर्व काही दिलेलं आहे. त्यातल्या त्यात eknathshinde साहेब आणि ते फडणवीस साहेब यांनी खूप काही दिलेलं आहे आणि त्यात अजून मेट्रोची वाढ व्हावी, बाकी सगळ्या वाहतुकीचा प्रश्न सुटावा, त्यासाठी आमचे आमदार हेमंत रासने आहेतच, ते आता तो प्रश्न सोडवतीलच, पण त्याच्याबरोबर devendrafadnavis त्यांना साथ देतील एवढी मात्र आशा आहे आणि नक्की होईल.
काय करावं अजून, तुमची एक काय पर्सनल
ट्रॅफिकचाच प्रश्न आहे, आता रासने साहेबांनी जसं घेतलं तसा पाण्याचा प्रश्न आहे, शहराच्या दृष्टीने मोठमोठे उड्डाण पूल होणं गरजेचं आहे. हे प्रश्न सुटले पाहिजेत, कारण वाहतूक सुटली तर पुणे शहर सगळ्यात जास्त सुखी होईल.
सुटतील प्रश्न हे असं वाटतं आता?
100% हे फक्त devendrafadnavis साहेबच करू शकतात.
5 वर्षात भरपूर.
उद्या devendrafadnavis मुख्यमंत्री पदाची शपथ पुन्हा एकदा घेणार आहेत आणि आज आपण पुणेकरांशी बोललो, पुणेकरांच्या त्यांच्याकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्या मनातल्या इच्छा काय आहेत हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. एकंदरीत पाहायला गेलं तर पुण्यातल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की पुण्याचा विकास बऱ्यापैकी झालेलाच आहे. जो काही विकास आता चालू आहे, ऑन प्रोसेस जी काही कामं आहेत त्याच कामांमध्ये थोडीशी कुठेतरी गती यावी अशी इच्छा व्यक्त करताना हे सगळे पुणेकर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे खरंच आता उद्याचा शपथविधी झाल्यानंतर परवा दिवशीपासून मुख्यमंत्री म्हणून सगळा पदभार स्वीकारणार आहेत devendrafadnavis आणि त्यानंतर ते कसं काम करतात, पुण्याला आणखीन काय काय नव्या योजना येतात, नवीन कुठले प्रकल्प पुण्यामध्ये येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.